मुक्या प्राण्यांनाही भावना असतात. ते प्रेम, आनंद, दुःख आणि शोक व्यक्त करतात. जसे की कुत्र्यांचे आपल्या मालकासाठी रडणे किंवा हत्तीच्या आपल्या सोबतच्या मृत्यूनंतर शोक करणे. संशोधनातून सिद्ध झाले आहे की प्राण्यांमध्ये भावनिक बुद्धिमत्ता असते, ज्यामुळे ते जटिल भावना अनुभवतात आणि व्यक्तही करतात. ते आपल्या सभोवतालच्या वातावरणाशी जुळवून घेण्यासाठी वेगवेगळ्या भावना आणि बुद्धिमत्तेचा वापर करतात, ज्यामुळे त्यांच्या भावना समजून घेणे महत्त्वाचे आहे. पाळीव प्राण्यांमध्ये, विशेषतः मांजर आणि कुत्र्यांमध्ये मालकावरचे प्रेम आणि निष्ठा स्पष्ट दिसते. तेच प्रेम आणि निष्ठा विचारात घेऊन सातारा जिल्ह्यातील सातारा शहरालगत असणाऱ्या जकातवाडी या ठिकाणी जास्मिन हरुण रशीद अफगाण आणि ऋतुजा उमेश मोंडकर यांनी करोना दरम्यानच्या काळात मुक्या प्राण्यांबद्दलच्या भावनिक विचार करता त्यांनी कुत्र्यांचे आणि इतर प्राण्यांचे उपचार, निर्बीजीकरण, लसीकरण तसेच पुनर्वसन या बाबींकडे लक्ष देत we care rehab सेंटरची सुरुवात करून कुत्रा, मांजर, गाई, बैल तसेच गाढव, डुक्कर यांसारख्या 6000 मुक्या प्राण्यांना जीवदान देण्याचे काम त्या दोघींनी केले आहे. त्यांनी मुक्या प्राण्यांची हेळसांड होऊ नये तसेच अपघातग्रस्त प्राण्यांवर योग्य उपचार व्हावे या भावनेतून सुरू केलेल्या रिहॅब सेंटरमध्ये अनेक प्राण्यांचे पुनर्वसन करून मुक्त संचार करण्यात आले आहेत. सातारा जिल्ह्यातील जास्मिन अफगाण आणि ऋतुजा मोंडकर यांनी जिल्ह्यातील एकमेव रिहॅब सेंटर सुरू करून आजपर्यंत तब्बल 6000 मुक्या रुग्णांवर अपघात तसेच जखम ते कॅन्सरसारख्या सर्व मोठ्या आजारांवर तज्ज्ञांच्या माध्यमातून उपचार दिले आहेत. त्या दोघींना साताऱ्यातील मुक्या जनावरांचे देवदूत असेही संबोधले जाते. त्यांच्या रिहॅब सेंटरमध्ये कुत्रा, मांजर यांच्यासारखे प्राणी उपचार घेऊन बरे झाले आहेत. त्यांचे हे we care foundation शासन मान्यता प्राप्त असून त्यांना उपचारासाठी सातारा, पुणे, मुंबई सह इतर शहरातील इतर प्राणीप्रेमींनी या सेंटरला मदत करण्याचे आवाहनही त्यांनी केले आहे, जेणेकरून मुक्या प्राण्यांवरील उपचार त्या प्राण्यांना तत्काळ मिळतील. या रिहॅब सेंटरचा हेल्पलाईन नंबर 7066950095 असून दानशूर व्यक्तींनी मुक्या प्राण्यांच्या उपचारासाठी मदत करावी.
ॲक्च्युली आमचं we care जे आहे ते कोणत्याही संकल्पनेतून सुरू नाही झालेलं, ते ॲक्सिडेंटली आम्ही सुरू केलेलं आहे. जसं की लॉकडाऊनमध्ये खूप सारे ठिकाणं बंद होती, खाण्यापिण्याचे हॉटेल्स बंद होते, जिथून काही फूड बाहेर वेस्ट होतं किंवा काही रस्त्यावरच्या भटक्या प्राण्यांना खायला मिळतं. तर असं सगळंच बंद असल्यामुळं त्यांचे खाण्यापिण्याचे फारच अडचण झालेली होती. जिथे रोज मोलमजुरी करून पोट भरणाऱ्या लोकांचे देखील फार अडचण झालेली होती.
ॲटलिस्ट माणूस मदत मागू शकतो, पण भटके प्राणी आहेत, मुके प्राणी आहेत, ते कोणालाही कसलीही मदत मागू शकत नाहीत. तर जेणेकरून आमची स्वतःची बेकरी असल्यामुळे मग मी हा विचार केला की जे काही भटके प्राणी आहेत तिथं कमर्शियल प्लेसेसशिवाय कुठल्याही प्रकारचं अन्न मिळत नाही किंवा लोकं खरकटं टाकतात ते सुद्धा अवेलेबल होत नाही. तर त्या दृष्टीने मी विचार केला की मला जे काही पॉसिबल आहे तर मी अशा भटक्या प्राण्यांना थोडंसं खाऊ घालायचा प्रयत्न केला तर काय हरकत आहे. तर अशा पद्धतीनं मी थोडंसं खाऊ घालायला सुरुवात केली. अशाच वेळेला मग जेवढं इंटरॅक्शन होत गेलं भटक्या प्राण्यांसोबत की कोणाला लागलेलं आहे, कोणाला काही जखम झालेली आहे, कोणाला कॅन्सर आहे, कोणाचं काय आहे, अशा पद्धतीने हळूहळू हे सगळं समोर येत गेलं. मग मी विचार केला की यांना अजून काय मदत करता येईल. मग त्या दृष्टीने त्यांची ट्रीटमेंट्स म्हणा, या गोष्टी मग हळूहळू डेव्हलप होत गेल्या आणि मग अशा पद्धतीने आमची संस्था सुरू झाली.
तर आम्ही त्या ठिकाणी जाऊन आलो. तर एकूण किती प्राण्यांना तुम्ही जीवदान दिलेलं आहे किंवा कोणकोणते प्राणी आहेत त्यामध्ये तुम्ही त्यांना जीवदान देण्याचा प्रयत्न केला?
आम्ही साधारणतः आत्तापर्यंत 5,000 ते 6,000पेक्षा जास्त प्राण्यांना जीवदान दिलं, जेणेकरून त्यांचं काही छोटी बाळं असतील त्यांना घर मिळवून देणं किंवा कोणाला कॅन्सर आहेत, कोणाचे ॲक्सिडेंट झाले आहेत, कोणाच्या जखमा आहेत किंवा कोणाचं नसबंदीचं ऑपरेशन करायचं आहे. काही लोक प्राण्यांना बऱ्याच खायला घालतात पण मग आजूबाजूच्या लोकांना पिल्लं होत राहतात त्यामुळे त्रास होतो. तर अशा वेळेला मग त्या लोकांना आम्ही हे सजेस्ट करतो की तुम्ही खायला घालता ही खूप चांगली गोष्ट आहे, पण त्याचऐवजी तुम्ही त्यांचं बर्थ कंट्रोल म्हणजेच नसबंदी आणि त्यांचं वॅक्सिनेशन केलं तर आजूबाजूच्या लोकांनाही त्रास होणार नाही आणि त्यालाही चांगलं सांभाळ केला जाईल, अशा पद्धतीनं ते सजेस्ट करतो. तर आम्ही 5,000 ते 6,000पेक्षा जास्त भटक्या प्राण्यांना इन्क्लुडिंग कुत्रा, मांजर, भटक्या गायी असतील, बैल असतील, डुक्कर असेल, गाढव असेल, अशा बऱ्याच प्रकारच्या प्राण्यांना आम्ही आत्तापर्यंत मदत केलेली आहे.
आता आपण शहरात पाहतो की NGOचे हात सरसावतात की मदतीसाठी अशा पद्धतीनं. तर तुम्हाला आजपर्यंत कोणाची मदत झाली किंवा काय आवाहन कराल तुम्ही NGOना की कशा पद्धतीने तुम्हाला मदत मिळावी?
NGOचं ॲक्च्युली आम्ही आत्ता जेवढं काही काम करत आलो आहे ते आम्ही जेवढं आम्हाला स्वतःला खिशातून पॉसिबल आहे किंवा काही आमचे असे ॲनिमल्स लवर्स आहेत किंवा काही लोकं अशी आहेत की ज्यांना याबद्दल वाटतं आणि पण काही करता येत नाही स्वतःला ग्राउंड लेवलला, मग अशी काही लोकं आहेत आम्हाला काही प्रमाणात मदत करतात, पण ती मदत आजच्या कामाच्या प्रमाणात अजिबात पुरेशी नाही आहे. कारण आमच्याकडे 100 ते 125हून जास्त प्राणी आहेत ज्यांचं खाणं पिणं, त्यांचे औषधं हे सगळं करावं लागतं. प्लस आमच्याकडे 4 ते 5 केअरटेकर्स आहेत जे 24 तास आमच्या रिहॅब सेंटरला राहतात. तर त्यांचे पगार असतील, जागेचं भाडं असेल किंवा लाईट बिल असेल, असं आमचा खूप मोठा खर्च होतो दर महिन्याला. तर अशा पद्धतीने जी लोकं मदत करू शकतात किंवा ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी काही वेळेला काही लोकं वाढदिवस साजरा करायचा आहे किंवा अशा खूप वेगवेगळ्या गोष्टी असतात ज्याच्याकरून ते आम्हाला त्या पद्धतीत आम्हाला कुठल्या ना कुठल्या स्वरूपात, औषधांच्या स्वरूपात किंवा या सगळ्या गोष्टींच्या स्वरूपात मदत करू शकतात. आणि आमचे सगळे रजिस्ट्रेशन्स आहेत जेणेकरून तुम्हाला 80G 12Aचा तुमच्या टॅक्सेशनमध्ये त्याचं बेनिफिट होईल, त्याच्या रिसीट्स मिळतील किंवा आमचे CAकडून ऑडिटेड सगळ्या गोष्टींचं तुम्हाला सर्टिफिकेशन मिळेल. अशा पद्धतीनं तुम्हाला मदत, आम्हाला मदत केल्याचा तुम्हालाही फायदाच होणार आहे. अशा प्रकारचे आमचे सगळे रजिस्ट्रेशन आहेत, तर अशा पद्धतीनं आम्हाला लोक मदत करू शकतात.
जे भटके प्राणी आहेत, ज्यांना मालक नाही किंवा ज्यांच्याकडे लक्ष देणारं कोणी नाही, अशांची आम्ही मदत करतो. ज्यांना ट्रीटमेंटची गरज आहे किंवा रेस्क्यूची गरज असेल अशांना. जे पाळीव प्राणी आहेत त्यांच्यावरती त्यांना आम्ही डॉक्टरांचं सजेशन देणं, कुठे नेलं पाहिजे, काय केलं पाहिजे हे सजेशन देतो, पण आम्ही पाळीव प्राण्यांची ट्रीटमेंट करत नाही. किंवा एखादं रस्त्यावरती सोडलेले पिल्लं असतील मांजराची, कुत्र्याची, तर असे छोटी बाळं आम्ही आमच्या सेंटरला ज्यांना काही झालेलं नाही आहे त्यांना आणू शकत नाही, कारण पूर्णतः सातारा जिल्ह्यात एकमेव आमचं रिहॅब सेंटर आहे. त्या हिशोबाने आम्हाला जागा पण खूप कमी आहे आणि तिथे फक्त आणि फक्त पेशंट्सच आम्ही ठेवतो आणि त्यांना बरं केल्यानंतर सुद्धा लगेच त्यांच्या त्यांच्या जागेवर सोडून देतो. आमचा एक हेल्पलाईन नंबर आहे we care फाउंडेशनचा. त्याच्यावरती लोक कॉल करतात की बाबा इकडे ॲक्सिडेंट झाला आहे किंवा या डॉगला काही जखम आहे, एखादा डॉग विहिरीत पडलेला असतं किंवा बरणीत तोंड अडकलेलं, असं सगळ्या प्रकारचे कॉल्स येतात. त्या हिशोबाने आम्ही त्यांच्याकडून त्या प्राण्याचा व्हिडिओ मागवून घेतो, लोकेशन मागवून घेतो आणि मग इमर्जन्सी कोणती आहे त्याप्रमाणे आमची जी टीम आहे ते <clears throat> त्या लोकेशनवरती जाऊन त्या प्राण्याला रेस्क्यू करणं किंवा एखाद्या प्राण्याला <clears throat> rehab सेंटरमध्ये आणायचं असेल ट्रीटमेंटसाठी तर त्याला घेऊन येणं, त्याचे पुढचे उपचार करणं किंवा दवाखान्यात नेणं, त्याचा एक्सरे असेल, सर्जरी असेल, जे काही असेल ते आमची टीम करते. आणि मग तो प्राणी बरा झाल्यानंतर त्याला परत त्याच्या जागेवरती त्याचं वॅक्सिनेशन आणि त्याचं बर्थ कंट्रोलचं ऑपरेशन करून त्याला त्याच्या जागेवरती परत सोडलं जातं.
तुम्ही तुमचा दिनक्रम किंवा तुमचं एकंदरीत त्यांच्यातच सगळं म्हणजे एकंदरीत म्हणजे दिवसाचं सुरुवातीपासून दिवसाचं संध्याकाळपर्यंत तुम्ही त्यांच्यातच असताय, तर कशा पद्धतीने अनुभव आहे आणि काय तुम्हाला त्यांच्याकडून एक संदेश मिळाला आजपर्यंत?
माणसं जशी एखादी गोष्ट, काही किरकोळ जरी गोष्ट झाली तरी धरून बसतात, तसं प्राणी धरून बसत नाहीत. त्यांना कितीही ते त्रासात असतील, कितीही त्यांना वेदना होत असतील तरी ते नेहमी खुशच असतात आणि त्यांना थोडी जरी आपल्याकडून मदत मिळाली तरी ते परत सर्व्हाइव्ह करतात, परत जगण्यासाठी त्यांची इच्छा लगेच ते जागी करतात आणि आनंदाने जगतात. आम्ही सकाळपासून त्यांचं सकाळी आमची जी टीममधले मुलं आहेत ती सकाळी त्यांना सकाळी 8 वाजता 8:30 वाजता फिडिंग करतात. त्याच्यानंतर त्यांचं जे काही क्लिनिंग असेल, त्यांच्या ट्रीटमेंट्स असतील, रोजचे ड्रेसिंग असेल, सलाईन असेल, या सगळ्या गोष्टी करतात. आणि मग त्याच्यानंतर बाहेरचे ट्रीटमेंट्स किंवा जे काही असेल आणि परत संध्याकाळी दुपारी एकदा त्यांना खायला दिलं जातं, क्लिनिंग केलं जातं, त्यांना बसायला थंडी असते त्यासाठी त्यांना बसायला ब्लँकेट्स टाकले जातात. या पद्धतीने सगळं काम चालतं.
आता एकंदरीत कोणकोणत्या आजारांवर तुम्ही उपचार केले आहेत किंवा कोणकोणते आजार त्या प्राण्यांना झालेले होते याच्या अगोदर?
कॅन्सरपासून अगदी जखम आहे, मॅगेट वूंड नावाची जे जखम होतात ज्याच्यामध्ये खूप दिवस जखम असल्यामुळे त्याच्यामध्ये किडे पडतात, अशा केसेस खूप जास्ती येतात किंवा ॲक्सिडेंटच्या केसेस जास्त येतात. बरेचसे डॉग्स असतात ते गाडी धडकल्यामुळे पॅरलाइज होतात किंवा एखादी प्रेग्नंट फिमेल डॉग असते आणि ती पॅरलाइज होते, मग ती खूप त्रासात असते, अशा जास्त करून केसेस येतात.
तुम्ही त्यांच्यावर कशा पद्धतीने उपचार केला आणि काय अनुभव होता आजपर्यंत तुमचा?
कधी कधी इमर्जन्सी त्या फिमेलची डिलिव्हरी करावी लागते, कारण पोटातच पिल्लं मेलेली असण्याची शक्यता असते किंवा एखादं जर कॅन्सरचं डॉग असेल तर त्याला केमोथेरपी द्यावी लागते. त्याच्यानंतर पुढचे 5-6 दिवस त्या डॉगला त्या केमोथेरपीचा परिणाम झाल्यामुळं खात नसेल तर त्याला सलाईन द्यावी लागते. त्याचं एखादं जखमी डॉग आलं तर त्याचं रोजच्या रोज इंजेक्शन्स, ड्रेसिंग हे सगळं करावं लागतं. तिथून पुढे त्याला सप्लिमेंटरी औषधं, इंजेक्शन्स हे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.